भारत माता की. पाहुणे नागपूरहून आले आहे. चंद्रपूरची ऊर्जा महाराष्ट्रात पोहोचते. हा वाघाचा जिल्हा आहे आणि आवाज बकरीसारखा येता कामा नये. भारत माता की जय म्हणताना हात वरती गेला पाहिजे. ज्याचे हात वरती जाऊ शकत नसेल, बाहेर मी एक ॲम्ब्युलन्स डॉक्टर सहित आणली आहे, एकदा हात दाखवून द्यायचा. भारत माता की. वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या कार्यक्रमात संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं निमंत्रण स्वीकारून ज्यांनी आपल्या सर्वांना अतिशय अनमोल मार्गदर्शन केलं, असे माजी राज्यसभा सदस्य, लोकमत समूहाचे प्रमुख श्री विजयबाबू दर्डाजी, या मंचावर उपस्थित श्री चंद्रकांतजी गुंडावार, आदरणीय बलवंतराव गुंडावारजी, आदरणीय मनोहरराव पारधेजी, आदरणीय नाम नामदेवरावजी कोल्हे, आदरणीय उल्हासजी भास्करवार, श्री अमित गुंडावारजी, रूपचंदजी धारणे, आशिष गुंडावारजी, सचिन सरपटवारजी, पूनमजी ठावरी, इतर सर्व आदरणीय मान्यवर, या कार्यक्रमात उपस्थित ज्यांच्यावर दोन हजार सत्तेचाळीसच्या देशाच्या शताब्दी महोत्सवाच्या यशाची जबाबदारी आहे असे सर्व विद्यार्थी मित्र, विद्यार्थिनी भगिनी, सर्व शिक्षक शिक्षिका, प्राध्यापक प्राध्यापिका व या तीन धर्माचं संगम असणाऱ्या भद्रावतीच्या मान्यवर आदरणीय बंधू भगिनींनो, लोकसेवा मंडळ भद्रावती संचलित लोकमान्य विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मी सर्वप्रथम संस्थाचालक, सर्व शिक्षक शिक्षिका आणि विशेष करून शाळेचा आत्मा असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मी शुभकामना देतो, सदिच्छा देतो. खूप मोठे व्हा, यशस्वी व्हा, आई वडिलांचं नाव रोशन करा, गावाचा गौरव वाढवा आणि या देशासाठी आपणही काही देऊ शकतो या भावनेने शिक्षण घ्या. शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकाली तुम्हा सर्वांना भरभरून आशीर्वाद देव ही माता महांकालीच्या चरणी मी प्रार्थना करतो. मकर संक्रांतीचा उत्सव सुरू आहे. या मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर तुमचं जीवन आनंददायी व्हावं, सुखदायी व्हावं, तुमच्या जिभेवर ट्वेंटी फोर इंटू सेवन गोडवा असावा आणि तुमच्या हातून इतरांच्याही जीवनात गोडवा निर्माण होणारी कृती घडावी अशी ताकद, शक्ती भगवान अंचलेश्वरांनी, भगवान नागनाथनी द्यावी ही मी पहिल्यांदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या दृष्टीने आज विजयबाबू आले हा सर्वांसाठी एक सुवर्ण योग आहे. या संस्थेचं नाव लोकमान्य आणि विजयबाबू हे लोकमत समूहाचे प्रमुख आहे. खरं तर या नावाच्या योगायोगामध्येच जीवन आणि जीवनाचा मार्ग आहे. लोकमान्य तोच होतो जो लोकमत समजतो, जो लोकमत वाचतो, जो लोकमत समजू शकतो तोच लोकमान्य होतो, कारण त्याला लोकांचं मत समजून घेण्याची क्षमता विकसित करावी लागते. आणि आज तर विजयबाबू आ गया. जीवनामध्ये विजय या शब्दाची व्याख्या प्रत्येक जण आपापल्या बौद्धिक कुवतीनुसार करतात. विजय म्हणजे काय? खरं तर विजय म्हणजे एखादं युद्ध जिंकणं म्हणजे फक्त विजय नव्हे, त्या विजयाच्या व्याख्येचा तो अंश झाला. विजय याचा अर्थ खूप धन प्राप्त करणे म्हणजे विजय नव्हे, तो त्या व्याख्येचा एक अंश झाला. विजय याचा अर्थ जो आपल्या मनावर काबू करू शकतो तो जगातला सर्वात मोठा सम्राट आहे. आणि आज विजयबाबू आमच्याकडे आले आहे. मला विश्वास आहे की त्यांनी जे मार्गदर्शन विद्यार्थी विद्यार्थिनींना केलं, खरं तर संस्था चालकांनी अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आम्हा सर्वांना निमंत्रण दिलं, ते फक्त भाषण देण्याकरता नव्हे, तर आम्ही जे सांगू ते तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये आपल्या कृतीतून त्याची अंमलबजावणी करावी या विश्वासाने दिलाय. जेव्हा विजयबाबू म्हणाले की विद्यार्थी विद्यार्थिनी थोडे बेचैन दिसताय, मला माहीत नाही, कदाचित असं होतं की कार्यक्रमाची पत्रिकेवर वेळ अकरा वाजता टाकली जाते, वक्त्यांना बारा वाजता सांगितली जाते आणि विद्यार्थ्यांना दहा वाजता बोलवलं जाते. आणि मग त्याचा परिणाम असा होतो की मेंदूचा मार्ग कुठून जातो? कुठून जातो? पोटातून जातो.
भुकेपोटी कितीही वेद उपनिषद सांगितले तर त्याचं डोकं जे आहे ना ते त्या ज्ञानधारणेकडे केंद्रित होऊ शकत नाही. आणि म्हणून मला ही चिंता वाटली की तुम्ही विजयबाबू म्हणाले की बेचैन आहात, तर कदाचित भूक लागली असेल आणि मेंदूचा मार्ग जो पोटातून जातो त्यामुळे अडचण आली असेल. पण एक गोष्ट सांगू, जो विद्यार्थी विद्यार्थिनी उपाशी पोटी सुद्धा ज्ञान आराधना करतात, आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त त्यांना विजय प्राप्त होतो, हे मात्र अनेकांच्या जीवनचरित्राच्या अनुभवावरून मी सांगू शकतो. आता तुमच्यापैकी किती लोकांना मोठं व्हायचं आहे, जरा हात वरती करा. आता हात वरती केले सर्वांनी. मोठं तर तसंही प्रत्येक जण होणार आहे वयानी, मोठं तर उंचीनी होणार आहे, पण असं थोडी मोठं व्हायचं आहे. आपल्याला मोठं व्हायचं आहे ते गुणानी, आणि आपल्याला मोठं व्हायचं आहे ते ज्ञान प्राप्त करून. पण फक्त ज्ञान प्राप्त करून मोठं होता येतं का? तर नाही. या संस्थेचं वैशिष्ट्य काय आहे, तर शिक्षण ज्ञान देणाऱ्या अनेक संस्था आहे. जसं झाडं अनेक असतात, अशोकाचं झाड सावली नाही देत, पण वटवृक्षाचं झाड आम्हाला शुद्ध प्राणवायू देतो आणि आम्हाला सावलीही देतो. उन्हातून आम्हाला सावलीची अतिशय शीतल छाया देतो. तसे या संस्थेचं आहे. ही संस्था जेव्हा स्वर्गीय निळकंठराव गुंडावारांनी सुरू केली तेव्हा फक्त कागदाच्या पदव्या देणारी ही संस्था नसावी, तर ही शिक्षण देताना संस्कार देणारी ही संस्था व्हावी. या दृष्टीने हे संस्थाचालक जे काम करताय त्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो की अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे काय, तर ज्ञानासोबत संस्कार देणं. रावण हा प्रकांड पंडित होता, सारे उपनिषद सारे वेद हे तर पाठ होते, पण त्यानंतरही रावणाला हे समजलं नाही की या ज्ञानाचा उपयोग कसा करायचा. ज्ञान प्राप्त करणं म्हणजेच जीवनाचा अंतिम ध्येय लक्ष असू शकत नाही. ज्ञान हे आमच्या जीवनामध्ये आयुष्याच्या विजयासाठी, समाधानासाठी हे साधन आहे. ज्ञान म्हणजे अशी साखर आहे की अंधारातही आपण तोंडात टाकली तरी गोड असते आणि उजेडात टाकली तरी गोड असते. पण शेवटी या ज्ञानाचा उपयोग जर योग्य पद्धतीने करता आला नाही तर मग आपल्या मनामध्ये असणारा जो एक रामरूपी मन आहे, एक रावणरूपी मन आहे, आपण जर त्या ज्ञानाचा योग्य उपयोग केला नाही तर मग रावणरूपी मन जिंकतं आणि रामरूपी मनाचा जेव्हा पराभव होतो तेव्हा तुम्ही कितीही धनवान असू द्या, तुम्ही कितीही ज्ञानवंत असू द्या, तुमच्या त्या ज्ञानाची किंमत ही शून्य होते. आयुष्यामध्ये कथा आपण शिक्षकांकडून ऐकतो, पण कथा एका कानातून ऐकतो आणि दुसऱ्या कानातून सोडून देतो. लहानपणी शिक्षक मलाही शिकवायचे आणि तुम्हालाही आत्ताही शिकवत असतील की जो दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो तो स्वतः एक ना एक दिवस खड्ड्यात पडतो. हे माझ्या शिक्षकांनी शिकवलं, तुम्हालाही शिकवलं असेल. पण आज जेव्हा या स्मार्ट मोबाईलच्या युगात आम्ही जातोय तेव्हा तुम्हाला मला विचार करावा लागेल की आम्ही एकटे तर होत नाही आहोत ना, कुटुंबापासून दुरावत तर नाही आहोत ना. कधीतरी ती परोपकाराची कथा आपण ऐकली की कबुतरावर निशाणा तो जो शिकारी होता तो घेतला होता. ही कथा आपण ऐकली. कथा काय होती? ते एक मुंगी पाण्यामध्ये बुडत होती. कबुतरांनी फांदीवरून झाडावरून बघितलं, त्या मुंगीचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी झाडाचं एक पान तोडलं, पाण्यात टाकलं, मुंगीचा जीव वाचला. दोन दिवसांनी ती मुंगी जेव्हा तिथून बघत होती की एक शिकारी त्या कबुतरावर नेम धरून आता बाण सोडणार, कबुतराचा जीव जाणार. त्या मुंगीनी कडकडून ती मुंगी त्या शिकाऱ्याच्या पायाला चावली आणि नेम चुकला, कबूतर वाचला. पण नंतर एक दिवस काय झालं, या मोबाईलच्या युगात तशीच घटना झाली. पण मोबाईलच्या युगात मैं और मेरा परिवार बाकी सारी दुनिया बेकार हा जो भाव जन्माला आलाय, कबुतराच्या मनात आलं मी ठेका घेतलाय का नेहमी नेहमी मुंगीला वाचवायचा. मुंगी पाण्यात बुडत होती, कबुतराने विचार केला नाही मी पान टाकणार नाही. पान टाकलं नाही, मुंगी बुड गई, जीव गेला. दोन दिवसांनी पुन्हा एकदा शिकारी तसाच आला, त्यांनी बाण कबुतराकडे रोखला, पण चावायला मुंगी नव्हती. मुंगी चावली नाही, त्याचा मेन बाण कबुतराला लागला आणि कबुतराचाही जीव गेला. आमच्या कथेतून जे शिक्षण दिलं जातं हे शिक्षण हे आहे. आज विजय बाबू आले तर मग त्यांचंही कौतुक केलं पाहिजे यासाठी की मी त्यांच्या अनेक कार्यक्रमाला जातो, पण जेव्हा कार्यक्रमाला जातो तेव्हा एक गोष्ट मी आवर्जून पाहतो, आपल्या मातोश्रीबद्दल असणारं त्यांचं प्रेम, आईबद्दल असणारं प्रेम, आपल्या स्वर्गीय पित्यांच्या संदर्भात असणारं त्या पित्याचं ऋण. मी असा एकही कार्यक्रम बघितला नाही की त्यांनी आपल्या आई वडिलांच्या संदर्भातलं स्मरण केलं नाही, हे मी कदापिही बघितलं नाही. मी तर त्यांच्या काही सहकाऱ्यांकडून ऐकायचो की जेव्हाही यवतमाळ जायचे इतक्या व्यस्ततेतून राज्यसभेचे सदस्य असेल तरी सुद्धा आईचा आशीर्वाद हे त्यांच्या जीवनाचं सर्वात मोठं धन होतं. सर्वात मोठं मला वाटतं की त्यांच्यासाठी संपत्ती होती ती म्हणजे आईचा आशीर्वाद. पण तुम्ही कधी एकदा इथून गेल्यावर विचार करा की खरंच आपण आई वडिलांना नमस्कार करतो का? मी अनुभवावरून सांगू शकतो, मी माझ्या गाडीत वडिलांचा फोटो लावला यासाठी की माझ्या लक्षात आलं की सर्वात मोठा आशीर्वाद तर आई वडिलांचा आहे. कारण ती कथा आम्हालाही शिक्षकांनी सांगितली की एकदा असाच एक तरुण स्मार्ट गोरापान युवक एका सुंदर पण दुष्ट बुद्धीच्या युवतीच्या प्रेमात पडला आणि जेव्हा तो त्या दुष्ट पण सुंदर युवतीच्या प्रेमात पडला, एक दिवस त्या युवतीने आपल्या या प्रियकराला अट टाकली की मला तुझ्या आईचं हृदय पाहिजे तेव्हाच मी तुझ्याशी विवाह करेन. मुलगा तर प्रेमात वेडा झाला होता. त्या प्रेयसीच्या प्रेमामध्ये इतका वेडा झाला की त्यांनी आईचा खून केला, हृदय काढलं आणि धावत धावत प्रेयसीला द्यायला निघाला. अचानक ठेच लागली, ते हृदय खालती पडलं. पण तेव्हाही त्या हृदयातून आवाज आला, बेटा तुला लागलं नाही ना, हे आईचं हृदय असतं. मग शिक्षण घेताना तुम्ही आपल्या घरी जेव्हा जाल तेव्हा एक एक संकल्प करून या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने जा की जी आई नऊ महिने नऊ दिवस गर्भात ठेवते, आपलं विज्ञान मेडिकल सायन्स सांगतं की अनेक हाडं मोडल्याचं जेवढं दुःख आहे त्यापेक्षा जास्त तुम्हाला जन्म देताना प्रसूती वेदना आई सहन करते. मग घरी गेल्यावर तुम्ही आजपासून आई वडिलांना नमस्कार कराल ना? आवाज इतका छोटा काऊन निघताय? मग आजपासून जर आई वडिलांना नमस्कार करण्याची सवय लावाल तर मला माहीत नाही की बँकेत किती डिपॉझिट तुमचं जमा होईल, पण मी एक विश्वासाने सांगतो की चित्रगुप्त वही घेऊन बसलाय, त्याच्या वहीमध्ये तुमचं पुण्याचं डिपॉझिट झाल्याशिवाय झाल्याशिवाय आवाज एवढा बारीक काऊन आहे हो भद्रावतीचा? आमच्याकडे तर आवाज मोठा असतो. चित्रगुप्ताच्या वहीत तुमच्या पुण्याचं डिपॉझिट हे निश्चितपणे भरपूर होईल. आणि म्हणून आज या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हा निर्णय करणं गरजेचं आहे. हे खरं आहे की एकविसाव्या शतकामध्ये प्रदूषणाच्या बंद संदर्भात जगामध्ये अनेक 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 कॉन्फरन्स होत आहे. मग बाकी प्रदूषणाची चिंता नाही, कारण मी वनमंत्रीही राहिलो, ते प्रदूषण दूर करता येतं. जर नद्यांचं प्रदूषण झालं दूर करता येईल.
जर हवेचं प्रदूषण झालं दूर करता येईल, सॉइल पोल्युशन झालं दूर करता येईल. आपल्या समोर हवा प्रदूषण, जल प्रदूषण, माती प्रदूषण हे आव्हान नाही आहे. आमच्या तुमच्या समोर सर्वात मोठं आव्हान आहे जे माननीय विजयबाबूंनी सांगितलं ते म्हणजे विचार प्रदूषण. जाती जातीमध्ये विभागल्या जातो आहे. मी जिल्हा परिषदच्या एका शाळेत समोर बोर्ड वाचला की माणूस जातीपातीनी मोठा होत नाही, आणि हेडमास्टरच्या खोलीत गेल्यावर लिहिलं होतं या जातीची एवढी पटसंख्या आहे, या जातीची एवढी पटसंख्या आहे. बाहेरचा बोर्ड एक आहे आणि हेडमास्टरच्या रूममध्ये असणारा बोर्ड हा मात्र जातीचं विभाजन करून सांगणारा आहे. आत्ता आमच्या समोरचं आव्हान हे प्रत्येक शाळेत प्रत्येक शिक्षणाचं जे आहे ते म्हणजे जातीचं प्रदूषण हे आमच्या समोरचं आव्हान आहे. आणि म्हणून विजय बाबू म्हणाले ते बरोबर आहे की धर्म हा धर्म आम्हाला चांगुलपणा शिकवतो, पण दुर्दैवाने प्रत्येक धर्मामध्ये असणाऱ्या काही लोकांनी, काही रानटी विचाराच्या लोकांनी धर्माचा उपयोग हा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी केला. कोणताही धर्म दुसऱ्याशी वाईट वागा असं शिकवत नाही, कोणताही धर्म कॉपी करा असं शिकवत नाही, कोणताही धर्म आई वडिलांचा अपमान करा असं शिकवत नाही, आणि कोणताही धर्म तुम्ही वाईट कृत्य करा हे शिकवत नाही. प्रत्येक धर्म म्हणजे स्टेट हायवे आहे आणि या सर्व स्टेट हायवेचा मुख्य नॅशनल हायवे म्हणजे मानवतेचा धर्म आहे. नदी कोणतीही असू द्या, त्या नद्यांना प्रवाहित होऊन शेवट समुद्रातच जावं लागतं. नद्यांमध्ये किती पाणी आहे मोजता येते, पण अजूनपर्यंत जगात असं कोणतंही यंत्र जन्माला आलं नाही जे समुद्राचं पाणी मोजू शकेल. आणि म्हणून मानवता धर्म हाच आमचं अंतिम सत्य आहे. मला विश्वास आहे की अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने मी आदरणीय बलवंतरावजी गुंडावार यांना अभिनंदन करत शुभकामना देतो की स्वर्गीय नीलकंठराव गुंडावारांनी जे बीजारोपण केलं त्या बीजारोपणाला त्यांनी ते झाड मोठं करण्यासाठी वैचारिक पाणी आणि खत दिलं. आता आमचे चंद्रकांतराव जे तीस वर्षापासून फक्त राम मंदिर व्हावं म्हणून पायात चप्पल घालत नव्हते. खरं ते इतकं कठीण काम आहे, पण त्यांच्यातून हा गुण शिकला पाहिजे की ध्येयाप्रती जर आम्हाला आसक्ती असेल, ध्येय प्राप्त करायचं असेल तर पायाला कितीही खडे ऋतू द्या, कदम निरंतर चलना चाहिए. मला विश्वास आहे की लोकमान्य शाळेतले हे विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्या जातीचे आहे, धर्माचे आहे, झोपडीत राहतात की दहा हजार स्क्वेअर फूटच्या घरात राहतात हे महत्त्वाचं नाही. आठशे कोटीचं जम्बो जेट सुद्धा पाच रुपयाची हवा नसेल तर चालू शकत नाही. किती मोठी मर्सडी असू द्या, शंभर रुपये लिटरचं पेट्रोल नसेल तर चालू शकत नाही. दोन कोटीचा डायमंडचा दागिना असू द्या, पण दहा रुपयाचा आरसा नसेल तर त्या डायमंडच्या दागिन्याचं कवडीचं महत्त्व नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपण किती छोटे आहोत हे महत्त्वाचं नाही, पण आम्ही किती परोपकारी आहोत हे महत्त्वाचं आहे. आणि मला विश्वास आहे लोकमान्य शाळेचे हे विद्यार्थी लोकमताचा विश्वास प्राप्त करेल आणि भद्रावतीचे विद्यार्थी विद्यार्थिनी लोकमान्य होतील हा विश्वास व्यक्त करतो. खूप खूप शुभकामना. तुमचं चित्त समाधानी असू द्या, मन आनंदी असू द्या आणि जगातलं सर्वात महागडं कॉस्मॅटिक म्हणजे चेहऱ्यावर सदैव हास्य असू द्या. झोपेतही चेहरा पाहिला तर चेहरा हसराच दिसला पाहिजे. बँकेच्या बँकेच्या खात्यामध्ये देवाने आशीर्वाद दिला तर न संपणारं बँक बॅलन्स तर असेलच, पण चेहऱ्यावरचं हास्य कायम ठेवा. भारत माता की. तरी आवाज कमी आहे. भारत माता की.